निमित्त वाढदिवसाचे गिफ्ट दिले व्हीलचेअरचे. दिव्यांगांचे हृदय सम्राट आदरणीय वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस 5 जुलै रोजी सांगली जिल्ह्यातील प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना महाराष्ट्र राज्य सांगली यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवून दरवर्षीप्रमाणे वाढदिवसाचा सप्ताह साजरा केला जातो. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद शाळेतील मुलांना वही, पेन, खाऊ वाटप करून तसेच वृक्षारोपण करून बेघर गोरगरीब ज्येष्ठ नागरिकांना व बेघर दिव्यांगांना कोणत्या ना कोणत्या स्वरूपात गिफ्टचे वाटप करून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला जात असतो. निमित्त वाढदिवसाचे पण उपक्रम सामाजिक बांधिलकीचे अशा पद्धतीने वाढदिवस साजरा होत असताना सांगलीचे जिल्हाध्यक्ष रामदास कोळी यांचा वाढदिवस 12 जुलै रोजी असल्याने प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये वाळवा तालुक्यातील नेर्ले गावच्या भगिनीला व्हीलचेअर आवश्यकता असल्याची पोस्ट येताच प्रहार दिव्यांग क्रांतीच्या पदाधिकाऱ्यांनी 12 तासाच्या आतमध्ये व्हीलचेअर उपलब्ध करून नेर्लेच्या भाग्यश्री पाटील यांना देऊ केली. त्या दिव्यांग भगिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झाला. या उपक्रमासाठी उपस्थित पदाधिकारी जिल्हाध्यक्ष रामदास कोळी, सांगली जिल्हा सचिव संजय कदम, प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर क्षीरसागर, उपाध्यक्ष राजेश जोशी, पलूस तालुका अध्यक्ष सूर्यकांत सुतार, पलूस तालुका उपाध्यक्ष संजय चौगले, पलूस तालुका सचिव राजू सुतार, माळवाडी शाखा अध्यक्ष नामदेव क्षीरसागर, उपाध्यक्ष चंद्रकांत काळे, खंडोबाची वाडी अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, सचिव शशिकांत शिंदे, बुर्ली शाखा अध्यक्ष संजय पवार, जयवंत माने, महेश नवाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.